Tula Pahtana मन का गं वेडं होतं, क्षणासाठी माझं जग तुझ्या भोवती घुटमळतं. तुझ्या नजरेची प्रतीक्षा माझे डोळे करू लागतात, पण तरीही का ते तुझ्या नजरेला घाबरतात. तुझ्या येण्याची चाहूल नेहमीच मला घाबरवते. तू जवळ नसतानाही तूच असल्यासारखी भासतेस. तू असलीस आसपास की जग असतं प्रसन्न, तू नसलीस क्षणासाठी तर जीवन मरणासन्न. किती किती मन माझं तुझ्यासाठी गं वेडं, कधीतरी ये ना माझ्या मनात, राहून जा ना थोडं. येशील तू कधीतरी हीच वाट पाहीन, तुझ्यासाठी फक्त तुझ्यासाठी मी वेडाच राहीन. तुला निरोप देताना या वेड्याचं काय करू, माझ्या दुखऱ्या मनाचे दुःख कुठे लपवू. तू फुलपाखरा स्वच्छंदी स्वैर आनंदाने राहा, मी तर असेन तुझाच वेडा, कधीही येऊन पहा, कधीही येऊन पहा.